हे बघा फ्रेंड्स, आज आहे संडे, तर मिस्टर घरी आहे, तर म्हटलं मग चादरी वगैरे धुवायला काढूया, कारण की कडक कशी ऊन आहे बाहेर आणि एका मस्त वाखळ चादरी सगळ्या सुकून जातात पटकन. त्यामुळे मस्त मग मी मोठ्या मोठ्या चादरी आहे, मला एकटीला खूप अवघड होती धुवायला, तरी मी धुतल्यात कसे बसे, पण मिस्टरांनी थोडी मदत केली, वरती टेरेसवर त्यांनी टाकू लागले, तर तेवढी त्यांची मदत झाली. तर बघू शकता मस्त भरपूर चादरी धुवून काढल्या आहेत.
9, 10, 11, 12,
जेवढं केलं नाही तेवढं मी केलं.
10.
नाही गेली, गेली नाही फाऊल नाही.
आवडे किती?
आतमध्ये गेला ना फाऊल. तीन जिंकले बाबा. इकडे टाकलं पप्पा, ते असंच करता. इकडे टाकलं. काय? बघा, छोटे मिया बडे मिया.
17.
बाबा. बडे मिया छोटे मिया. निघली निघली बघ निघली. आ. बघा. बघ निघली. बडे मिया छोटे मिया. टायगर
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या सविता लाईफस्टाईल चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे, तर आज मिस्टर घरीच आहेत आणि मुलं म्हणजे किट्टूची एक्झाम चालू आहे, त्यामुळे त्याला पण सुट्टी आहे संडे असल्यामुळे. आणि व्ह्यूच्या तर एक्झाम पण संपलेल्या आहेत आणि रिझल्ट पण लागलेला आहे व्ह्यूचा.
व्ह्यू UKGला आहे, तर मग तो आता फर्स्ट स्टँडर्डमध्ये जाणार आहे. तर त्याचे एक्झाम पण झालेले आहे, रिझल्ट पण दिलेला आहे स्कूलनी, कारण CBSE पॅटर्नवाल्यांचं स्कूल लवकर ओपन होते, त्यामुळे रिझल्ट लवकर लागलेला आहे. पण त्याचं जे ॲडमिशन आहे ते दुसऱ्या शाळेमध्ये करायचं आहे, कारण की फर्स्ट स्टँडर्ड दुसरीकडे टाकायचं आहे त्याला, कारण की जे आधीच्या स्कूलमध्ये जे होता तो तिथं UKGपर्यंत स्कूल आहे, त्यामुळे फर्स्ट स्टँडर्डमध्ये आता आम्हाला दुसऱ्या स्कूलमध्ये त्याला टाकावं लागणार आहे. तर अजून तर काही ॲडमिशन ओपन आहेत काही काही स्कूलमधले, पण अजून काही आम्ही सर्च नाही केलं, म्हणजे नाही जाऊन बघितलं. तर थोड्या दिवसांनी मग त्याचं ॲडमिशन पण करून घेऊया, कारण थोड्या दिवसांनी त्याचं पण ॲडमिशन करावं लागणार आहे फर्स्ट स्टँडर्डमध्ये, कारण की दुसऱ्या स्कूलमध्ये तर बघू, 2-4 स्कूल आहेत आमच्या डोक्यामध्ये, तर त्याच्यामधून कुठल्या स्कूलमध्ये त्याचं ॲडमिशन होते तुम्हाला दिसणारच आहे. तर बघा मग आज संडे आहे, त्यामुळे आज मी चादरी वगैरे धुवायला काढले, कारण की मिस्टर आहेत आज घरी, त्यामुळे मग थोडीफार त्यांची पण मदत झाली चादरी वर टेरेसवर न्यायला, कारण की खूप कारण की खूप जड असतात, त्यामुळे मग मिस्टरांनी घेऊन गेले वरती वाळत घालायला, तर तेवढी त्यांची मदत झाली.
अरे
तर मग आता घरी असल्यामुळे मस्त मुलांसोबत खेळत आहेत कॅरम. तर हे बघा कॅरम खेळणं चालू आहे तिघांचं पण.
पहिले फर्स्ट झाले तुझे.
तर हे बघा मुलांचं कॅरम खेळणं चालू आहे, आणि कसं आहे मुलांसोबत खेळलं तर जरा बरं वाटते मुलांना पण. तर बघा तिघं पण मस्त कॅरम खेळत आहेत. आता मी पण थोडीशी एक राऊंड खेळते त्यांच्यासोबत आणि नंतर मग माझ्या कामाला सुरुवात करते, कारण की माझे थोडेफार कामं पण बाकी आहेत.
खेळ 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 नको.
तर बघा मस्त माझा आणलाय मस्त किट्टूनी, पप्पा घरी आहेत तर मस्त खाणं पिणं चालू आहे, है ना व्यू? इकडे काय खातोय?
त्याच्यात खाऊ नको इकडे ते.
कुरकुरे बिरकुरे ते खाऊ नको. तर माझा मस्त थंड थंड ऊन एवढा आहे, भयंकर ऊन आहे, तर मग माझा घेऊन आले. तर चला आता मस्त मुलं पण एन्जॉय करत आहे. छान आहे का व्ह्यू?
हा.
हा घ्या ना तुम्ही. चला मी पण पिते ग्लास मध्ये.
काय नाही क्लास ए घेतली, बस झालं.
अय बस कर
मला लई बाबा,
व्ह्यू, बस, खूप थंड आहे ना.
बस तो टाकलेला ना तू.
लई मला लई लई मला.
चला मी पण घेते ग्लासमध्ये. मुलांचं असं असते बघा, असं असते बघा मुलांचं. पप्पा घरी आहेत आज, तर मुलांचं चालू आहे मज्जा करणं. माझा वगैरे आणलाय मस्त, तर मी घेते आता. एवढं भयंकर ऊन आहे का बस काही विचारू नका, त्यामुळे मग थोडंसं थंड प्यावं म्हटलं आलेलं आहे माझा, आणि खूप थंड आहे एकदम भयंकर. तर चला मग माझा पिऊन घेतो, तुम्ही पण या प्यायला.
पेट्रोल पंपापर्यंत जाईल का गाडी?
जाईल ना, असेल ना पेट्रोल. तुम्ही कधी टाकलं होतं?
टाकलंच नाही त्याच्यात.
आता उतरला उतरला आता.
टाकलंच नाही आता उठलं उठलं.
विहू, कुठे चाललायस तू?
काय
काय आणाय? तर चला, आता थोडं बाहेर जायचंय, काम आहे थोडंसं, तर येतो आम्ही बाहेर जाऊ. तर चला मग. अरे बघा फ्रेंड्स, बाहेर आलो होतो तर माझ्या गाडीमध्ये ना हवाच नव्हती, तर त्यामुळे मग हवा टाकत आहे ते दादा. आणि मी जास्त शक्यतो जास्त गाडी नाही यूज करत, फक्त मुलांना वगैरे आणायचं असलं तेव्हाच वापरते, नाहीतर मग मिस्टरांची जी गाडी आहे त्याच्यावरच आम्ही बाहेर जात असतो. पण माझी गाडी आज बाहेर लावलेली बाहेर म्हणजे होती, तर मग पेट्रोल पण टाकायचं होतं गाडीमध्ये, तर मग मिस्टरांनी काढली माझी गाडी. म्हटलं की चल तुझ्याच गाडीवर जाऊया, कारण की पेट्रोल पण टाकायचं आहे, कारण की थोडंसं पेट्रोल जरी टाकलं ना तर भरपूर दिवस जाते मला, कारण की जास्त मी बाहेरच जात नाही गाडी घेऊन. तर हे बघा, इथं आलो आम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला.
गाडी आली का सगळे रस्ता सोडला. गारवा बिराणी हेच आहे का?
50. ते मी तुम्हाला दाखवलं नाही का इंस्टाग्राम, त्याच्यापैकी कितीला आहे? वाव, मस्त आहे. आता हे नवीन निघालं ना, दिख नाही रही.
नेल्या लोकांनी सगळं.
तर बघा, आता आम्ही आलेलो आहोत बाहेरून आणि बाहेर गेलो होतो, थोडी शॉपिंग करायची होती 14 एप्रिलची. तर मला साडी घ्यायची होती, तर मग मी साडी घेतलेली आहे, मस्त व्हाईट साडी घेतलेली आहे. माझ्याकडे आहे ऑलरेडी व्हाईट साडी माझ्या लग्नातली, पण भरपूर वेळा घातलेली आहे लग्नामधली साडी. तर म्हटलं यावेळेस नवीन घेऊया, तर त्यामुळे मग मी नवीन साडी घेतली मस्त व्हाईट. आणि हे बघा, येताना मग मस्त पाणीपुरी घेऊन आलो, कारण की किट्टू होता घरी, तर त्यामुळे मग आम्ही कुणीच बाहेर नाही खाल्ली पाणीपुरी. तर म्हटलं किट्टू घरी आहे, तर मग तेवढ्या छोटू पण आलाय, मग छोटू पण खात आहे पाणीपुरी, किट्टू पण खात आहे आणि व्यू पण खात आहे. छान आहे का बच्चे पार्टी?
हा.
आवडली ना? मस्त आहे, जशी काही मीच बनवली. आणि इकडे मिस्टरांची खाऊन नाही संपत, आपल्याला धीर आहे.
खाऊन घे, संपल ते.
तुमच्या पाणीपुरी खाऊन झालेली आहे, कारण ते पाणीपुरी खाण्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहेत, है ना? अहो इकडे या, तुम्ही पाणीपुरी खाण्यात एक्सपर्ट आहात ना?
खाऊ का? खाऊ?
एकदम पटापट. तर ते पाणीपुरी खाण्यात खूप एक्सपर्ट आहेत, त्यामुळे त्यांनी पटापट त्यांची त्यांची याची खाऊन घेतलेली आहे.
छोटू खाऊ का? छोटू खाऊ?
आता मी राहिलेली आहे आणि मुलं पण खात आहे. तर चला मग आता मस्त, आता इथंच माझ्या ब्लॉगला मी एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हाय बाय करा सगळ्यांना.
बाय.
मस्त आहे.
तर हे बघा, ही आहे माझी 14 एप्रिलला जयंतीला साडी पाहिजे होती मला व्हाईट. तर बघू शकतो तुम्ही, अशा पद्धतीने मी साडी घेतली आहे, पूर्ण व्हाईट आहे आणि गोल्डन जे त्याचे काठ आहेत म्हणजे बॉर्डर आहे. हा पेटीकोट पण व्हाईट व्हाईट घेतलेला आहे.
नाही, तो अजित आहे तर बरोबर आहे, पण जाणार नाही तो तिथं.
तर अशा पद्धतीने चालू आहे आमची 14 एप्रिलची शॉपिंग.